हॅलो, मी अक्षय.
तर नमस्कार मंडळी, तर बघा आता आपण जाणार आहे किल्ले लोहगड. रस्त्यामध्ये थोडं थांबलो आणि नाश्ता करायला सुरुवात केली. नाश्ता करून झालं, गडावर पोहोचलो. गडावरती पोहोचून झालं आणि गड तुम्हाला एक्सप्लोअर करायला सुरुवात केली. तर बघा, मस्तपैकी सिनेमॅटिक शॉट काढला आणि नंतर मग तुम्हाला गडाची थोडी माहिती दिली. हे गडाचे नकाशा ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला तिथली माहिती आरामात भेटून जाईल. तर चला मंडळी, बघत राहा. या गडावरती असलेल्या महादेवाचं मंदिर म्हणजेच नंदीचं दर्शन आणि मारुतीरायाचं दर्शन घेऊन आपण बघितले तीन तलाव. या गडावरती एकूण तीन तलाव आहेत. नंतर मग आपण नाश्त्याला सुरुवात केली. नाश्ता वगैरे केला आणि लेणी बघायला गेलो.
किल्ले लोहगड, मावळ प्रांतात वसलेला किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1657 मध्ये स्वराज्यात सामील करून घेतला. सुरतेहून लुटून आणलेली सगळी संपत्ती याच लोहगडावर ठेवण्यात आली होती. या गडाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे बिकट आणि अभेद्य असलेला विंचू कडा.